नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, धुळे पोलीस शिपाई तर कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे. मित्रांनो, आता भरपूर उमेदवार विचारत होते की सर्व कट ऑफ लिस्ट आम्हाला कॉपी पाहिजे, तर आमच्या टेलिग्रामला पण व्हिजिट आहे. तर सर्वात अगोदर मी इंस्टाग्रामला पण पोस्ट करत असतो मित्रांनो, तिथेही तुम्ही मला फॉलो करून घ्या. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल इंस्टाग्रामचा. चला तर आपण कट ऑफ लिस्ट बघूया धुळेचं. तर खुला प्रवर्ग तुम्ही बघू शकता मित्रांनो, खुला प्रवर्गाचं कट ऑफ लागलेला आहे एकेचाळीस. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहे धुळे पोलीस शिपाई कट ऑफ आहे मित्रांनो. ओके, खुला प्रवर्ग एकेचाळीस कट ऑफ लागलेला आहे. व्ही जे ए व्ही जे एचं अडोतीस कट ऑफ लागलेलं आहे. महिला खुला प्रवर्ग सदोतीस कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तर महिलांचं सदोतीस कट ऑफ लागलेलं आहे, चांगलं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो, थोडं हाय कट ऑफ लागलेलं आहे इथं. तर N T D N T डीचा चौतीस कट ऑफ लागलेला आहे. होमगार्ड तेहतीस कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त बत्तीस कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य बत्तीस कट ऑफ लागलेला आहे. E W S E W S पण बत्तीस कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. कट ऑफ थोडं चांगल्या प्रमाणेच आहे, जागा कमी असलं की कट ऑफ थोडं हायच जातो मित्रांनो. तर पुढचं आहे अनुसूचित जमाती तीस कट ऑफ लागलेला आहे. अनुसूचित जाती अठ्ठावीस कट ऑफ लागलेला आहे. एस बी सी अठ्ठावीस कट ऑफ लागलेलं आहे. एस सी बी सी अठ्ठावीस कट ऑफ लागलेलं आहे. खेळाडू म्हणजे स्पोर्ट्समॅन सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक खुला प्रवर्ग सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. अनुसूचित जाती महिला सव्वीस कट ऑफ लागलेले आहे. अनुसूचित जमाती महिला सव्वीस कट ऑफ लागलेले आहे. एन टी क एन टी सी म्हणजे पंचवीस कट ऑफ लागलेलं आहे आणि इतर मागास प्रवर्ग पंचवीस कट ऑफ लागलेलं आहे. कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला क्वालिफाय झालेले आहात मित्रांनो. तर लेखी परीक्षेचं तारीख पण तुम्हाला मिळालेच असेल. तर मित्रांनो, आता तुमची तयारी चांगल्या प्रमाणे करा. लेखी परीक्षा आहे मित्रांनो सर्वात महत्त्वाची. आता तुम्ही ग्राउंडवरनं लेखी परीक्षेला क्वालिफाय झाला असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचीच पायरी असणार आहे. आता वेळोवेळी मी तुम्हाला सर्व जिल्ह्यांचे कट ऑफ लिस्ट माहिती देतच असणार आहे. फक्त तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. जे पण व्हिडिओ अपलोड करेल महत्त्वाचा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. चला आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे M K all news. Thank you for watching my video. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत, तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचवीस हजार plus jumbo P Y Q म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकामध्ये दोन हजार चार ते दोन हजार तेवीस मागील वीस वर्षातील पाचशे प्रश्नपत्रिकामधील जी के व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो.
तर जी के व मराठी पन्नास गुणांपैकी पंचेचाळीस गुणांची तयारी एकमेव या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.